happy holi. Holi आणि dhulivandanच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात प्रेमाचे आणि आनंदाचे रंग भरलेले राहू देत अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. Holi विशेष puranpoli आज आपण बनवणार आहोत, जे की सगळेच बनवतात, पण मी कशी बनवली होती ती आज मी रेशि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कणिक बनवण्याची, कणिक भिजवण्याची वेगळी पद्धत, कितीही पुरण भरले तरी न फुटणारी puranpoli आपण आज बघणार आहोत आणि अगदी लुसलुशीत आणि नरम अशी puranpoli बघणार आहोत. तर चला आता सुरुवात करूया. तर मी या वाटीने एक वाटी डाळ घेतली चण्याची आणि पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती आधी, आणि त्याच्यानंतर मग मी ती कुकरला लावती आता. तर कुकरमध्ये डाळ टाकल्यानंतर कुकर बंद करायचा नाही आहे, फक्त गॅसवर लावून द्यायचा आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी आल्याच्या नंतर बघा आता वरती हा तुम्हाला फेस दिसतोय, तर हा फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा फेस खूप घातक असतो शरीरासाठी आणि पचायला डाळ पण जड असते, तर मग हा फेस जर आपण काढून घेतला तर डाळ पचायला पण हलकी जाते, आपल्याला puranpoli पचायला हलकी जाते आणि शिवाय आपल्याला ॲसिडिटी पण होत नाही puranpoli किंवा जड खाल्ल्यामुळे. तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. वरचा फेस काढून घ्यायचा आहे. कधी वरण जरी करायचं असलं तरी हीच ट्रिक वापरा, म्हणजे आपल्याला ॲसिडिटी वगैरे होणार नाही आणि वरण पचायला हलके जाईल. तर त्याचप्रमाणे मी याच्यावरचा सगळा फेस काढून घेतला आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे डाळीमध्ये आणि पाव चमचा हळद घातली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून मग मी कुकर आता बंद करते आहे. तर कुकर लावून आपल्याला तीन शिट्ट्यांमध्येच आपली डाळ होईल, कारण आपण आधी गरम पाण्यात भिजत घातली होती. कुकर होतो तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊया. दोन वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, मैदा घेतलेला नाही आहे. त्याच्यामध्ये एक चिमटी मीठ आणि अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. हाताने व्यवस्थित मालिश करून त्याला घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे आणि एका भांड्यात पाणी घेतलं, त्याच्यामध्ये ती कणिक आपण एक तासासाठी भिजवून ठेवणार आहोत आणि झाकण ठेवायचं आहे. तर फेस काढल्यामुळे दोन फायदे होतात. तर एक म्हणजे हे कुकरच्या बाहेर आपल्याला पाणी येत नाही आणि आपल्याला ॲसिडिटी वगैरे पण होत नाही. तर आता आपला कुकर झालेला आहे तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आणि बघा आपली डाळ किती मऊसूत अशी शिजलेली आहे. बघा छान अशी पटकन मॅश होते, बोटाने जरी केली तरी, म्हणजे छान शिजली आहे. तर मी खाली एक पातेलं घेतलं आणि पुरणाची जाळी घेतली आहे, त्याच्यावरती डाळ टाकली म्हणजे पाणी निथळून जाईल सगळं. आणि आता आपल्याला ज्या कढईमध्ये पुरणाला चटका द्यायचा आहे त्याच्यामध्ये ती डाळ काढून घेतली आहे आणि मी त्याच वाटीने, ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने अर्धी साखर आणि अर्धी वाटी गूळ घेणार आहे. तुम्ही लागलं तर पूर्ण गूळ किंवा पूर्ण साखर घेऊ शकता, पण पूर्ण साखरेचं जास्त आमच्याकडे आवडत नाही म्हणून मी अर्ध अर्ध घेते. आणि असं छान गॅस सुरू करून साखर आणि गूळ वितळलेला आहे.
हलवत राहायचं आहे, कंटिन्यू मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि बघा तुम्ही आता पूर्ण पाणी आटलेलं आहे त्यातलं. आणि आपल्याला पुरण झालं हे कसं ओळखायचं, तर असा आपण एक जो सराटा आहे तो उभा करून बघायचा. उभा राहिला तर आपलं पुरण झालेलं आहे आणि जर तो सराटा असा आडवा पडला त्यातच तर मग आपलं पुरण अजून झालेलं नाही आहे. तर मग आपलं पुरण झालेलं होतं. मी आता ते पुरणाच्या जाळीवरती खाली एक भांडं घेतलं आहे, जाळीवरती थोडी थोडी डाळ घेऊन मी मॅश करायला सुरुवात केलेली आहे. आणि पुरण यंत्र पण असतं त्याच्यापेक्षा मला हे जास्त सोयीस्कर वाटतं, म्हणून मी या जाळीवरच करते. कसं जास्त भांडी पण भरत नाही आणि छान एकसारखं बारीक असं पुरण तयार होतं, म्हणून मला नेहमी हीच पुरणाची चाळणी किंवा जाळी आवडते, त्याच्यामुळे मी नेहमी हिच्यावरच पुरण करत असते. तर आता माझं पूर्ण पुरण वाटून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान मऊसूत असं आणि सगळं एकसारखं असं पुरण बनून तयार आहे. रंग पण आपण थोडीशी हळद घातल्यामुळे सुंदर आलेला आहे पुरणाचा आणि मस्त असं मऊसूत पुरणाचा हा गोळा करून घेतला आणि एका भांड्यात मी ते काढून घेतलेलं आहे पुरण. त्याच्यानंतर आपल्या कणकेला पाऊण ते एक तास आपण पाण्यात भिजवून ठेवलं होतं, तिला थोडीशी आपण चार ते पाच मिनटं मस्त असं मसाज करून घ्यायची आहे आणि छान असं गोळा हलका करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडंसं अर्धा चमच्याच्या आसपास असं तेल घ्यायचं आणि परत ती कणिक मस्त अशी मळून घ्यायची आहे. मस्त अशी मऊसूत होते कणिक अशी भिजत घातल्यामुळे. आणि परत दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि मग पोळ्या करायच्या वेळेला एकदा परत त्याला थोडंसं चुरून घ्यायचं आणि मग गोळा करायचा. तर बघा पुरण आणि गोळा सारखाच घेतला आहे मी कणकेचा. तर पो कणकेच्या गोळ्याची छान अशी पारी करून घ्यायची आहे किंवा तुम्ही लाटून पण करू शकता किंवा अशी हाताने पण करू शकता. मी दोघी याच्याने करते. तर अशी पारी करून घेतलेली आहे. पुरणाचा गोळा त्याच्यामध्ये भरायचा आणि थोडंसं बोटांना हाताला पीठ लावून पुरणाचा गोळा आतमध्ये प्रेस करायचा आणि कणिक वरती घेत जायची. अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोळा करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने अगदी करून घ्यायचं आहे, जास्त दाबायचं नाही. उरलेली वरती जी कणिक शिल्लक राहते ती थोडीशी आपण काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित त्याचं गोळ्याचं तोंड असं पूर्ण व्यवस्थित बंद करायचं आहे, जेणेकरून ती पोळी आपली फुटणार नाही शेकताना. तर मग असं मी हातावर थोडंसं असं गोल गोल करून घेतलेलं आहे, थोडंसं हलक्या हाताने प्रेस केलं आहे आणि त्याला पीठ लावून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण भाकरीसाठी जशी चाकी करतो त्याप्रमाणे मी हातावर थोडंसं त्याचा गोलाकार देऊन थोडी मोठी करून घेतली आहे चाकी आणि पोळपाटाला पीठ लावायचं. त्याच्यानंतर थोडी बोटांनी म्हणजे हलक्या हाताने अगदी प्रेस करायचं आणि म्हणजे आपली puranpoliचं जे पुरण असतं आतमधलं ते पूर्ण शेवटपर्यंत भरलं जातं. तर हलक्या हाताने मी अगदी पोळी लाटून घेत आहे इथे. आणि बघा कणिक पण छान मळली गेलेली आहे, काहीच म्हणजे एकदम सैल नाही, घट्ट नाही, पुरणासारखीच कणिक पण मळली गेलेली आहे. आणि पोळीमध्ये तुम्ही बघू शकता सगळीकडे पुरण पसरलेलं आहे, अगदी शेवटपर्यंत पुरण पसरलेलं दिसत आहे आणि पोळी लाटताना फुटली पण नाही आहे. तर कणिक छान मळली गेली किंवा मिठाचं प्रमाण पण त्याच्यात जास्त पण झालं तर मग फुटते, त्या म्हणून मग मीठ पण थोडंच घ्यायचं आहे. आणि आपली पोळी लाटून झाली, तवा तापलेला आहे, मी पोळी टाकली तव्यावर आणि बघा तुम्ही पोळी छान अशी शेकली जाते. तर तुम्ही पण अशी बनवता का, कोणत्या पद्धत वापरून बनवता मला कमेंट करून सांगा. आणि माझी पद्धत तुम्हाला आवडली का, तर आवडली असेल तर ते पण सांगा किंवा एक लाईक करून जा. तुमचं एक लाईक मला खूप प्रोत्साहन देऊन जातं. तर आता आपली पोळी बघा कशी टम्मकन अशी फुगलेली आहे आणि छान अशी शेकली गेलेली आहे एका बाजूने. तर अशा प्रकारे मी पुढच्या सगळ्या पोळ्या करून घेतलेल्या आहे. आणि एवढ्या एका वाटीच्या पुरणामध्ये माझ्या नऊ, आठ ते नऊ पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तर हे प्रमाण तीन ते चार जणांसाठी किंवा म्हणजे आपल्या योग्य प्रमाणानुसार आपण घेऊ शकतो. तर या एका वाटीमध्ये माझ्या आठ ते नऊ पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि मस्त बारीक अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तर मी सगळ्या पोळ्या लाटून घेतल्या. puranpoli लाटायची म्हणजे कोणी कोणी कपड्यावर किंवा पेपरवर म्हणजे पेपर पोळपाटावर वगैरे ठेवून पण लाटतात, म्हणजे ती पोळपाटाला चिटकू नये म्हणून, तर तशीही तुम्ही लाटू शकता. आणि शेकताना म्हणाल तर शेकायची पण तूप टाकून जर शेकायचं नसेल तर तुम्ही म्हणजे खाली म्हणजे पोळी पूर्ण झाल्यावर पण ते तिला तूप लावू शकता किंवा तुम्हाला जर अशी तव्यावर तूप लावलेली आवडत नसेल तर पोळी पूर्ण शेकून घ्यायची आणि मग खाली उतरवल्यावर त्याच्यावरती तुपाची धार सोडायची. तर तशी पण पोळी छान नरम राहते आणि अशी तुपाने शेकलेली तर पोळी खूपच छान राहते. जशी आवडेल तशी तुम्ही करू शकता. आणि छान पोळ्या झालेल्या आहेत. तुमची मला कमेंट करून सांगा तुमची Holi कशी झाली आणि माझ्या पुरणपोळ्या तुम्हाला आवडल्यात का, ही रेसिपी कशी वाटली. तर हे बघा अगदी लुसलुशीत नरम अशी puranpoli तयार झालेली आहे. आणि मागचे सगळे गुजरात दर्शनचे व्हिडिओ बघा, तुम्हाला लिंक देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये. तर अशा प्रकारे माझ्या सगळ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेल्या आहेत. अगदी दोन बोटांनी तोडायचं म्हटलं तरी पोर पोळी तुटते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला बाय बाय.